नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर ओमप्रकाश हिरे. मित्रांनो, आज आपण नामदेव भांबरे जे पिंगळवाडीचे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. अ, गेले तीन वर्षापासून आम्ही एक प्रॅक्टिस त्यांना सजेस्ट करतोय, बऱ्याच शेतकऱ्यांना सजेस्ट करतोय, ती म्हणजे अ, छाटणीच्या अगोदर अ, दाणेदार खताचा वापर. तर अ, हे तिसरं वर्ष आहे. ही चुनखडयुक्त जमीन नसल्यामुळे आपण इथं सिंगल सुपर फॉस्फेटचं रिकमेंडेशन करतो. सुपर फॉस्फेटमध्ये तुम्हाला फॉस्फरस मिळतो, ॲडिशनल तुम्हाला कॅल्शियम पण मिळून जातो सतरा अठरा टक्के आणि सल्फर पण मिळतो. छाटणीच्या अगोदर एक साधारणतः दहा ते बारा दिवस अगोदर आपण फॉस्फरस बेस जे सुपर फॉस्फेट आहे त्याचा वापर रिकमेंड करतो. ते जे खत आपण टाकायला लावतो ते मेजरली आपण अ, एखाद्या सेंद्रिय खतामध्ये मिक्स करून टाकायला लावतो, जेणेकरून त्या रासायनिक खताची कार्य करण्याची क्षमता असेल किंवा लीच आउट न होऊन जाण्याची जी कप कपॅसिटी असेल ती खूप चांगल्या पद्धतीने कंट्रोलमध्ये राहते. आणि तुम्हाला ते जे सुपर फॉस्फेट ह्या बेडमध्ये जे टाकलेले आहे ते बोधावरती असं आपण पूर्ण पसरून टाकायला लावतो, जेणेकरून तो बोध जो आहे तो पूर्ण कव्हर होईल आणि झाडाची जी ऐंशी नव्वद टक्के जी मुळी आहे त्या मुळीला तुमचं जे फॉस्फरसयुक्त खत आहे ते प्रॉपर जर तुम्हाला छाटणीच्या अगोदर जर देता आलं आणि ते खत दिल्यानंतर म्हणजे टाकल्यानंतर ते थोडंसं जर माती आड करता आलं, म्हणजे तीन गोष्टी सांगितल्या, दाणेदार खताचा वापर, ते बी कोणत्या तरी सेंद्रिय खतामध्ये मिक्स करून, तिसरी गोष्ट ते पूर्ण प्रॉपर बोधावरती पसरून, आणि चौथी गोष्ट जर त्याला मातीआड करता आली तर तुमच्या दाणेदार खताची पंधरा ते वीस टक्क्याने कार्य करण्याची क्षमता वाढून जाते. हे काम तुम्हाला छाटणीच्या अगोदर करायचे. छाटणीच्या अगोदर तुम्ही जे अ, बोधावरती जे बेसल डोसचं ॲप्लिकेशन करता त्याच्यामध्ये हे रिकमेंडेशन आपण करतो. या प्लॉटला आपण ती पूर्ण सिस्टीम करून आणि या प्लॉटला आपण त्याचं ॲप्लिकेशन केलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं रिकमेंडेशन आपलं असतं, जेव्हा तुम्ही प्लॉट छाटतात त्या छाटण्याच्या स्टेजमध्ये जे पाणी देतात किंवा छाटणीच्या अगोदर पाणी देतात त्या पाण्याच्या शेवटी शेवटी तुम्ही जमिनीमध्ये जर बॅक्टेरियाचं ॲप्लिकेशन केलं, जसं आपण ॲग्रिसर्च कंपनीचं कन्सर्ट एक लिटर, प्रोबिऑन एक लिटर आणि त्याच्यामध्ये जर हुमणी असेल तर मेटारायझियम किंवा मग एक बुरशीनाशक म्हणून ट्रायकोडर्मा, असे तिन्हींचं कॉम्बिनेशन आपण छाटणीच्या अगोदर जे मोठं पाणी देतो त्याच्या शेवटी शेवटी किंवा छाटणी झाल्यानंतर आपण जे पाणी देतो त्याच्यामध्ये आपण हे बॅक्टेरिया रिकमेंड करतो. मित्रांनो, बॅक्टेरिया जर तुमच्या छाटणीच्या अगोदर बोधामध्ये जर गेले तर ह्या बोधाची जी पोकळी ती पोकळी चांगली मेंटेन राहते, जमिनीमध्ये एरेशन चांगलं राहतं, हवा चांगली खेळती राहते आणि याचा फायदा डायरेक्टली इनडायरेक्टली मुळीच्या वाढीवरती होतो. जेव्हा आपण प्लॉट छाटतो तेव्हा जमिनीमध्ये एक सेन्स जातो, त्या सेन्सने मुळीची ग्रोथ व्हायला सुरुवात होते आणि त्या ग्रोईंग स्टेजमध्ये जर जमिनीमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतील आणि जमिनीमध्ये जर फॉस्फेटयुक्त खत असेल विथ कॅल्शियम विथ सल्फर तर तुमच्या बोधाची पोकळी चांगली मेंटेन राहते, व्हाईट रूट डेव्हलप होते आणि व्हाईट रूटमध्ये झाडाच्या पूर्ण जी बॉडी आहे म्हणजे ड्राय मॅटर आहे त्याच्यामध्ये जे व्हाईट रूट आहे या व्हाईट रूटमध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के सायटोकायनिनची निर्मिती होत असते आणि हे जमिनीमध्ये मुळीमध्ये तयार झालेलं सायटोकायनिन तुम्हाला वरती स्ट्रॉंग घड बाहेर काढण्यासाठी मदत करत असतं. म्हणून तुम्ही छाटणीच्या अगोदर दाणेदार खताचा प्रॉपर वापर आणि छाटल्यानंतर किंवा छाटणीच्या वेळेस तुम्ही जर हे बॅक्टेरियाचं मी जे कॉम्बिनेशन सांगितलं त्याचा वापर जर तुम्ही जमिनीमध्ये प्रॉपर ठेवला तर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने स्ट्रॉंग घड बाहेर काढण्यासाठी मदत हे कॉम्बिनेशन करत असतं. मी कायम जे सांगतो की आपण सत्तर ते ऐंशी टक्के जमिनीमध्ये लक्ष दिलं पाहिजे, तर जमिनीमध्ये लक्ष देणं म्हणजे पाणी नियोजन असेल, खताचं नियोजन असेल, तुम्ही जे रासायनिक खत देता त्याला अवेलेबल होण्यासाठी बॅक्टेरियाचं ॲप्लिकेशन असेल, याचा प्रॉपर वापर ह्या प्लॉटमध्ये आपण केलेला आहे. आणि वरती जर तुम्ही आता स्ट्रक्चर बघितलं, हा प्लॉट आता वीस दिवसाचा आहे. ह्या वीस दिवसाच्या कंडिशनमध्ये ह्या झाडाच्या वेलीचं पान, ह्या वेलीच्या पानाचा रफनेस, या पानाचं कलर आणि त्यातल्या त्यात हे कव्हर क्रॉप आहे. कव्हर क्रॉपमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पिंगटपणा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये दिसत असतो. तर हा पिंगटपणा तुम्हाला कुठेही जसा ओपन प्लॉट असतो त्या कंडिशनमध्ये तुम्हाला प्लॉट दिसतोय. याच्यामध्ये अजून दुसरं मॅनेजमेंट आपण सूक्ष्म अन्नद्रव्याचं जे केलेलं आहे ते वाढीच्या अवस्थेमध्ये तुम्ही जेवढे सूक्ष्म अन्नद्रव्य प्रॉपर झाडाला ठेवले तेवढं पान घेण्याची जी कॅपॅसिटी असते ती झाडाची चांगली असते. म्हणून याला फवारणीमधनं के टू व्हायब्रंट असेल, कॅल्मिनो झिंकाबोर असेल, त्याच्याबरोबर पोटॅशियम शोनाईट असेल, याचे दोन तीन स्प्रे फवारणीमधनं काढलेले. जमिनीमध्ये साधारणतः तीन ते चार पानाची जी अवस्था आहे त्या स्टेजला आपण जमिनीमध्ये फॉस्मॅजिक म्हणजे आपलं फॉस्फरस बेस खत आहे ते दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर मिंगलचं एक application with Thiogreen with magnesium sulphate झालेलं आहे. असे दोन ॲप्लिकेशन जमिनीमध्ये दिलेले आणि फवारणीमध्ये कॅल्मिनो झिंकाबोरचे दोन स्प्रे आणि K two vibrant plus sprout हा सुरुवातीच्या ॲप्लिकेशनचा एक स्प्रे, असे कॉम्बिनेशन आपण वेलीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून पानामध्ये जी घेण्याची कॅपॅसिटी असते त्या कॅपॅसिटीमध्ये न्यूट्रिएंट प्रॉपर गेलं तर तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगले भेटतात. याला आपण एक सिल्वॉल म्हणून एक सिलिकॉन आहे आपल्या ॲग्रिसर्च कंपनीचं, त्याचा पण एक स्प्रे दिलेला आहे, जेणेकरून थोडासा रफनेस तुमच्या पानामध्ये डेव्हलप होण्यासाठी ते मदत होतं. आपल्याला कव्हर क्रॉपमध्ये एक चॅलेंज असतं ते म्हणजे शेंडा थांबवणं, ग्रीनरी मेंटेन करणं, पेऱ्यातलं अंतर मेंटेन करणं, घडाला बळकटी देणं, या सर्व चॅलेंजेससाठी आपण हे प्रॉपर शेड्यूल वापरलेलं आहे आणि त्याचा खूप चांगला फायदा व्हिज्युअली इथं दिसतोय.